चल भाई कुठे गेले आज
आज वावरात गेलते सीताफळाचा माल तोडायला. रोजा मजुरीने जाणं लागतं मग शेतीकडे बी ध्यान ठेवणं लागतं.
सीताफळाचा माल
शेतीशिवाय नाही ना रोजगार आपल्याला रोजगार हमीगारी चा नाही भेटले आपल्याला.
तुमच्या हातात काही रोजगार आहे का नाही बा आता आता जरा राजकारण तिथल्या पुरतं तिथलं करायचं आपलं जरा कामाधंद्यावर लक्ष द्यायचं
नाही नाही आपल्याला आपल्याला काही राजकारण काही घेणं देणं नाही आपल्याला रोजी मजुरी पाहायची.
हा.
आपल्या हा.
राजकारण करायचं समाजकारण करायचं राजकारण करायचं पण जरा अं, आपलं कामधंद्यावर पण जरा ध्यान द्यायचं अं, निव्वळ राजकारणावर नाही राजकारणावर ध्यान नाही द्यायचं ना आपलं शेती किती पडत पडून जाईल
समजे आपलेच आहे ते. समजे आपलेच आहे कोणी बी आलं तर. कोणी बी आलं तर सर आपलेच आहे ते.
हा बाकी काय बाकी काय चालेल
आपल्याला काय घेणं देणं नाही. बस खाणं पिणं वावरात जाणं कोणतं काम आलं तर कामाला जाणं.
बर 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 ठीक आहे.
बस. शेतीचं काम करणं जरुरी आहे.
आता हा आपण पाचशे हजार रुपये
शेतकऱ्याच्या वावरात जाऊन पीक पाणी कसं बी निघतं पोट भरतं आपलं. रोजा मजुरीला जातो कसं बी. मशिनीचे कामं करतो.
हम्म, हम्म.
गहूची पेरणी चालू आहे हरभराची पेरणी चालू आहे शाळू शाळूची पेरणी चालू आहे.
अच्छा नाही नाही करत राह
त्याच्यात आपल्याला काही ना काही शेतकरी दोन चारशे पाचशे रुपये मजुरी देतो.
आपण मस्त आता एक आपण मस्त एक तिथं मुर्गी फार्म आणि बकरी फार्म टाकणार आहे मस्त आपल्याला मिळून सगळ्या मिळून एक मस्त बकरी फार्म मुर्गी फार्म टाकायची आणि मस्त आपल्याला एक व्यवसाय चालू करायचा आणि मग व्यवसाय चालू केला तर आपलं कसं रोजीरोटी चालन आणि शेतीवर बी लक्ष द्यायचं आणि आपण आपल्या रोजीरोटीवर बी लक्ष द्यायचं निवड राजकारणावर नाही राहायचं ठीक आहे.
बरं बरं. बरं. चालेल. बरं.